नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतोय आपण महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज आपल्याला पाहायचे आहेत महत्त्वाचे 15 प्रश्न जे आपल्याला उपयुक्त असं प्रत्येक परीक्षेला उपयुक्त असणारा असा घटक म्हणजे चालू घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 24 ऑगस्ट. 24 ऑगस्ट आपण महत्त्वाचे घडामोडी पाहतोय मित्रांनो, जे आपल्याला प्रत्येक परीक्षेला उपयुक्त असतात. ठीक आहे, ओके. आज 24 तारीख, ठीक आहे, ओके. आजचा पहिला प्रश्न मित्रांनो, जॉर्डन येथे सुरू असलेल्या 17 वर्षाखालील जागतिक कुस्ती स्पर्धेत साईनाथ पारधी याने कोणते पदक जिंकले? मित्रांनो, मी काल तुम्हाला सांगितलं होतं, लक्षात ठेवा. कालचा एक प्रश्न होता 110 किलो मध्ये जिंकणारा, आणि आता आपण पाहतोय त्याचे नाव सांगितले होते, ठीक आहे, सर्वांचे. आणि आज आपण पाहतोय की साईनाथ पारधी याने कोणते पदक जिंकले. मित्रांनो, साईनाथ पारधी बद्दल काय सांगता येईल? मित्रांनो, तो महाराष्ट्रातले, त्यांनी ते पालघर जिल्ह्याचे आहेत. हे आपल्यासाठी उपयुक्त असा घटक आहे, कारण की असे प्रश्न पेपरला विचारले जाण्याची जास्त शक्यता आहे. मित्रांनो, पाहायला गेलं तर लक्षात ठेवा, हे व्यक्तिमत्व आपल्या महाराष्ट्रातल्या पालघर जिल्ह्यातलं आहे. 17 वर्षाखालील जागतिक कुस्ती स्पर्धेत भारताच्या साईनाथ पारधी याने कांस्य पदक कमवलं. कोणतं पदक मित्रांनो? कांस्य पदक कमवलं, लक्षात ठेवा. आणि कझाकिस्तानच्या येरासी मुसान यांचा पराभव केला आणि त्यांनी 57 किलो वजनी गटात त्यांनी खेळ खेळलेला आहे कुस्तीचा, लक्षात ठेवा. कझाकिस्तानचे येरासी मुसान यांना त्यांनी हरवलेलं, लक्षात ठेवा, आणि त्यांनी कांस्य पदक जिंकलंय 17 वर्षाखाली, लक्षात ठेवा, जॉर्डन झालेल्या या स्पर्धा आहेत. ओके मित्रांनो, चलो पुढचा प्रश्न घेऊया. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, है ना, CEAT International Cricket of the Year Award 2024 कोणाला जाहीर झाला? मित्रांनो, पाहायला गेलं तर रोहित शर्मांना जाहीर झाला. मग याच्यामध्ये मेन मध्ये लक्षात ठेवा, मेन्स मध्ये रोहित शर्मा, ओके. मग फिमेल मध्ये कोण आहे मित्रांनो? स्मृती मानधना. आणि जीवन गौरव पुरस्कार जर पाहायला गेला, जीवन गौरव पुरस्कार म्हटलं तर राहुल द्रविड यांना मिळाला. मित्रांनो, नीट लक्षात ठेवायची गोष्ट आहे. प्रश्न काय मित्रांनो, International Cricket of the Year Award 2024 कोणाला भेटला? रोहित शर्मांना भेटला मेन्स मध्ये, आणि फिमेल मध्ये स्मृती मानधना. आणि जीवन गौरव पुरस्कार म्हटलं तर राहुल द्रविड यांना भेटला. हा का जीवन गौरव पुरस्कार. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ वाचल्यानंतर डोक्यात बसतो, लक्षात ठेवा, सगळा पॉईंट कळतो, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. चलो तिसरा क्वेश्चन, नेक्स्ट क्वेश्चन आपल्याला, श्रीलंका सरकारने किती देशातील नागरिकांना विजाची आवश्यकता नसताना श्रीलंका भेट देण्याची परवानगी दिली आहे? मित्रांनो, जर पाहायला गेलं तर लक्षात ठेवा, एक खूप महत्वाचं आहे. 35 देशांना त्यांनी सांगितले की आमच्या देशात या, पर्यटन स्थळ पहा आणि आमची आर्थिक व्यवस्था मजबूत करा, आहे की नाही? मग काय सांगतं, श्रीलंका सरकारने एक नवीन धोरण आणले आहे ज्यामध्ये 35 देशातील नागरिकांना व्हिसाची आवश्यकता नसताना श्रीलंकेला भेट देण्याची परवानगी दिली आहे. हे धोरण 1 ऑक्टोबर 2024 पासून सुरू होणार आहे. आणि याचं खासियत काय मित्रांनो, की पर्यटकांना आकर्षित करणे आणि आपल्या देशाची अर्थव्यवस्था मजबूत करणे हे त्यांचा मुख्य उद्देश आहे श्रीलंकाचा. म्हणून 35 देशांना त्यांनी व्हिसा न मागता डायरेक्टली आमच्या देशात तुम्ही येऊ शकता असं सांगितलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, हा भारताला तर ऑब्व्हियसली आहेच मित्रांनो, लक्षात ठेवा.
भारताचा स्टार भालाफेकपटू नीरज चोप्रा याने लॉसने डायमंड लीग संमेलनात कोणते पदक पटकवले? मित्रांनो, रौप्य पदक पटकवलं है ना. म्हणजे आपल्या व्यक्तीची, आपल्या माणसाची, आपल्या देशाच्या व्यक्तिमत्वाचा जर पाहायला गेला एक रेकॉर्ड आहे, है की नाही, तो पॉवरफुल पर्सन्स आहे, बरोबर, पूर्णपणे पूर्णपणे मॅनेज प्रॅक्टिस आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, जबरदस्त मेहनत आहे बघा. ठीक आहे, मग ह्यामध्ये सुवर्ण पदक अँडरसन पीटर्सला ग्रेनडचा 90.61 मीटर त्यांनी फेकला होता मित्रांनो, आणि 2 वेळा ते विश्व विजेता आहेत, आहे की नाही. आणि पॅरिस ऑलिम्पिक मध्ये त्यांनी कांस्य पदक जिंकले, पॅरिस ऑलिम्पिक कांस्य पदक जिंकले आणि त्यांनी गोल्ड मेडल जिंकले, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि दुसऱ्या फेरीत आपले विजय अंतर फेकले, रौप्य पदक नीरज चोप्राने 89.49 मीटर फेकला, अंतिम प्रयत्न तो सर्वोत्तम थ्रो फेकला, त्यासाठी त्यांना रौप्य पदक भेटलं. आणि कांस्य पदक जुलियन वेबर जर्मनीच्या व्यक्तिमत्वाला भेटलं. मित्रांनो, पॅरिस ऑलिम्पिक तर आपल्याला माहिती आहे, पण हा सुद्धा एक स्पर्धा होती, लगेच लगेच हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला एखादा प्रश्न पडला तर असा फिरून पडू शकतो. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन जाऊया आपण. नेक्स्ट प्रश्न, 22 ऑगस्ट रोजी नवी दिल्ली येथे Create in India Challenge season 1 कोणत्या मंत्रालयाने लॉन्च केलं असा प्रश्न आपल्याला विचारलाय मित्रांनो. तर अश्विनी वैष्णव यांनी हे लॉन्च केलं. हे काय आहे की आपल्या देशामध्ये जे आर्थिक व्यवस्था ती मजबूत करणे आणि पॉवरफुल करण्यासाठी काही 25 काही नियम घेतले आहेत आणि त्या नियमांना पॉवरफुल करण्यासाठी लक्षात ठेवा हा त्यांनी क्रिटिकल, लक्षात ठेवा, Critical in India Challenge season 1 या मंत्र्याने लॉन्च केलं आहे, लक्षात ठेवा. काय नाव त्यांचं? अश्विनी वैष्णव, लक्षात ठेवा. ठीक आहे, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. चलो पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे दीप्ती गौर मुखर्जी. दीप्ती गौर मुखर्जी यांची नियुक्ती केली गेली, लक्षात ठेवा. दीप्ती गौर मुखर्जी ह्या मध्य प्रदेशच्या कॅडेटच्या 1993च्या बॅचचे IAS अधिकारी आहेत, आहे ना. हा एक पॉईंट महत्वाचा आहे, बरोबर आहे. आणि खासियत काय अजून एक जर पाहायला गेलं, हे आधी कुठे होते जर आपण बघितलं गेलं तर लक्षात ठेवा, राष्ट्रीय आरोग्य, काय मित्रांनो, सॉरी, हा राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरणाचे सचिव होत्या, राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरणाच्या सचिव होत्या. आणि आता ते व्यवहार मंत्रालय, कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाच्या सचिवपदी त्यांची नियुक्ती केली गेली आहे. हे सुद्धा माहित असणं मित्रांनो आवश्यक आहे. चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया मित्रांनो. भारताचे माजी लष्कर प्रमुख सुंदर राजन पद्मनाभन यांचे निधन झाले असून ते कितवे भारताचे लष्कर प्रमुख होते? मित्रांनो तो 19वे भारताचे लष्कर प्रमुख होते, 19वे होते, लक्षात ठेवा. भारताचे 19वे लष्कर प्रमुख सुंदर राजन पद्मनाभन यांचे निधन, जन्म केरळ, निधन चेन्नईमध्ये, वयाच्या 83 वर्षी 18 ऑगस्ट 2024 त्यांचं निधन झालं मित्रांनो. 1 ऑक्टोबर 2000 ते 31 ऑक्टोबर 2002 पर्यंत ते लष्कर प्रमुख होते, लक्षात ठेवा. त्यांनी लिहिली कादंबरी कुठली? Writing on the wall, writing on the wall. टोपण नाव पॅडी त्यांना म्हणतात, लक्षात ठेवा.
निवृत्तीनंतर ते जम्मू काश्मीरच्या राज्यपालपदी त्यांची नियुक्ती केली जाणार होती, परंतु त्यांनी नाकारलं, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन. 70व्या राष्ट्रपती चित्रपट पुरस्कारात मराठी भाषेत सर्वोत्तम चित्रपट कोणता आहे? मित्रांनो, मी लास्ट टाइम घेतलेला सुद्धा आहे, तरी सुद्धा हा एक प्रश्न महत्वाचा वाटला म्हणून घेतला, कारण की फक्त मराठी भाषेचं मी सर्वोत्तम केलेलं आहे, लक्षात ठेवा, तयार केलंय. तर कुठला पिक्चर आहे? वाळवी पिक्चर. मग वाळवी पिक्चर दिग्दर्शक कोण आहे? परेश मोकाशी आहे ना, परेश मोकाशी आहेत, लक्षात ठेवा, है ना, बरोबर आहे का? आणि पाहायला गेलं तर एकूण मराठीला किती पुरस्कार मिळाले? 5 पुरस्कार. ती पण खूप मोठी गोष्ट आहे, राष्ट्रीय पुरस्कार 5 मिळाले. आम्ही पॉवरफुल होतो आता, आहे की नाही? मग सर्वोत्तम माहितीपटाचा पुरस्कार कोणाला भेटला? सर्वोत्तम माहितीपटाचा पुरस्कार ममर्स ऑफ the जंगल, सर्वोत्तम माहितीपटाचा पुरस्कार मिळाला, लक्षात ठेवा. हा सुद्धा पॉइंट महत्वाचा आहे, आहे की नाही? आणि सर्वोत्तम जीवन चारित्र्यात्मक ऐतिहासिक पुनर्निर्माण संकलन चित्रपट पुरस्कार मित्रांनो आणखी एक महाजा दौरा आहे ना, आणखी एक महाजा दौरा या चित्रपटाला मिळाला. मित्रांनो, हे सुद्धा माहित असणं आवश्यक आहे. आणि सर्वोत्तम कला संस्कृती चित्रपट सर्वोत्तम वारसाला मिळाला. कला संस्कृती चित्रपट जर पाहिला गेला वारसा चित्रपटाला मिळाला, लक्षात ठेवा. आणि सर्वोत्तम निवेदन आणि आवाजासाठी सुमंत शिंदे, सचिन शिंदे नाही या मित्रांनो, सुमंत शिंदेना भेटला, लक्षात ठेवा. <coughs> ठीक आहे, सुमंत शिंदेना भेटला, हे सुद्धा महत्वाचं आहे. बघा, 1 पुरस्कार, 2 पुरस्कार, 3 पुरस्कार, आणखी एक महजा दौरा 4 पुरस्कार, सुमंत शिंदे यांना आवाजासाठी 5वा पुरस्कार मिळाला. मित्रांनो, आपल्याला खूप महत्वाची माहिती आहे, लक्षात असू दे. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या देशाने 1 जानेवारी 2025 पासून सक्तीची लष्करी सेवा पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे? मित्रांनो, उत्तर पाहायला गेलं क्रोएशिया हा देश आहे. त्याची राजधानी झाग्रेव, पंतप्रधान आंद्रेज प्लेनकोविच आणि अध्यक्ष झोरान मिलानोविच, लक्षात ठेवा. ठीक आहे, तिन्ही पॉइंट आपल्याला माहिती असणं मित्रांनो आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, पुढचा प्रश्न मित्रांनो, सकल पर्यावरण उत्पादन निर्देशांक सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे ना? पहिले राज्य उत्तराखंड आहे मित्रांनो. <coughs> उत्तराखंड आहे, लक्षात ठेवा. उत्तर काय? उत्तराखंड आहे. मग काय आहे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ऍक्च्युली हिमालयन जर पाहायला गेलं, environmental studies and conservation organisation एक संस्था आहे. हिमालयन, शॉर्टकट सांगतो, हिमालयन इन्व्हायरमेंटल, लक्षात ठेवा, Himalayan environmental studies and convention लक्षात ठेवा, ऑर्गनायझेशन नावाची एक संस्था आहे. ही संस्था सकल पर्यावरण उत्पादन निर्देशांकाची निर्मिती करते. सकल पर्यावरणाची निर्मितीची निर्देशांक ती ठरवते, लक्षात ठेवा. असा नवीन पहिल्यांदा केलाय. मग या निर्देशांक किती स्तंभ आहेत? 4 स्तंभ आहेत, लक्षात ठेवा. मग 4 स्तंभ कोणते? सिंपल आहे, हवा, माती, है ना. लक्ष द्या, हवा, माती, झाड आणि काय मित्रांनो, पाणी. हे चार स्तंभ आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. चार स्तंभाचं काम आहे, लक्षात ठेवा. आणि हे आपल्या परिसंस्थेवर आणि नैसर्गिक साधनावर मानवशास्त्रीय दबावाच्या प्रभावाचे मूल्यांकन करण्यास मदत करते मित्रांनो. आणि राज्याच्या पर्यावरणीय वाढीसाठी खूप ते प्रयत्न करतात आणि मानवी मदत सुद्धा त्यात झाली पाहिजे, हा त्यांचं टार्गेट आहे. आणि आणखी पाहायला गेलं, आपला जो उत्तराखंडचा जो पर्यावरण भाग आहे, जो डोंगर दरी आहेत, लक्षात ठेवा, ह्याच्यासाठी एक संस्था होती पहिल्यापासून आहे, ठीक आहे. हिमालयन पर्यावरण अभ्यास, हिमालयन पर्यावरण अभ्यास संस्था नावाची एक संस्था आहे, ठीक आहे, संवर्धन संस्था लक्षात ठेवा. ही गैरसरकारी आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. याची स्थापना 1979 मध्ये झाली होती, लक्षात ठेवा. आणि याचा उद्देश सुद्धा तेच आहे की हिमालय समुदायाच्या संशोधनाचा आधारित पर्यावरण आणि आर्थिक विकास करणं आणि आर्थिक स्वातंत्र्यासाठी ही संघटना स्थापन करते आणि ही मदत करते, लक्षात ठेवा, ठीक आहे. खूप सक्षम आहे मित्रांनो. पण आपण नवीन सुरू केले, चार निर्देशांक सुरू केले कोणी, उत्तराखंडाने. हवा, माती, झाड, पाणी, है ना. पेपरला हा प्रश्न आला तर मजा येईल ना, आणि मार्क मस्तपैकी मिळून जाईल, बरोबर आहे की नाही. असे प्रश्न पडले की मस्त वाटतं की बाबा हा महत्वाचा पार्ट आहे, ठीक आहे. चलो मित्रांनो, नेक्स्ट पार्ट, ठीक आहे, ओके. भारत आणि डेन्मार्क यांच्या सहकार्याने स्वच्छ नद्यांवर स्मार्ट प्रयोगशाळा सुरू करण्यात आले असून कोणत्या नदीचे पुनर्जीवन केले जाणार आहे? आता ही नदी, असा प्रश्न पाहायला गेला, भारत आणि डेन्मार्क आहे, बरोबर ना. आणि काय सांगतंय सगळे, स्वच्छ नद्यांवर स्मार्ट प्रयोगशाळा सुरू करतात आणि त्यातली पहिली नदी त्यांनी पुनर्जीवन घेतली. मग ती कोणती नदी आहे आणि ती का घेतली आहे? ती वाराणसीमध्ये आहे मित्रांनो, है ना. कुठे आहे ती? वाराणसीमध्ये आहे, सगळ्यात पहिला पॉइंट आहे ना. मग ती कोणत्या घाटात आहे? आदि केशव घाटात आहे मित्रांनो, ठीक आहे. आणि याची लांबी किती मित्रांनो? 202 किलोमीटर आहे. मी कोणाची उपनदी आहे? गंगेची उपनदी आहे मित्रांनो. मग सर नदीचं नाव काय आहे मित्रांनो? सिंपल आहे, वरुणा नदी, हाय ना. वरुणा नदीचं ते करतात, लक्षात ठेवा. वरुणा नदीचं ते परिपूर्ण पुनर्जीवन करण्याचं त्यांनी प्लॅन केलं, लक्षात ठेवा, ठीक आहे. गंगेची उपनदी वाराणसी, लक्षात ठेवा, आदिकेशव घाटामधून ते निघते, ठीक आहे. चलो पुढे जाऊया आपण नेक्स्ट पार्ट मित्रांनो. जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा हिरा कोणत्या देशात आहे? ठीक आहे, ओके. मी एक शॉर्ट्स व्हिडिओ तयार करतोय, पहिला हिरा, दुसरा हिरा, तिसरा हिरा, सर्वात मोठा हे तयार करतोय, त्यात शॉर्ट्समध्ये आपण बघू शकता, ठीक आहे. शॉर्ट्समध्ये मित्रांनो काही पॉईंट चांगले चांगले घेतो मित्रांनो, लक्षात ठेवा. काल पद्मनाभांचा एक पुरस्कार घेतला, म्हणजे शॉर्ट्समध्ये एक महत्वाचं काम करतो की जरा टिपिकल पॉईंट्स काढतो आणि जे पॉईंट्स आपल्याला उपयुक्त आहेत परीक्षेला असे शॉर्ट्स बनवतो, ते सुद्धा बघत जा मित्रांनो, ठीक आहे. हा, तर बघा, जगात दुसऱ्या क्रमांकात सर्वात मोठा हिरा कोणत्या देशात आहे? तो उत्तर आहे मित्रांनो बोत्सवाना, है ना, या देशात आहे, लक्षात ठेवा. खासियत काय की बोत्सवाना हिऱ्याची सर्वात मोठ्या उत्पादकांपैकी एक आहे आणि त्याचे 30% सकल देशा अंतर्गत उत्पादन आणि 80% निर्यात रत्नावर अवलंबून आहे. सगळ्यात पहिला पॉईंट.
दुसरा, जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा हिरा बोत्सवाना येथील एका खाणीत सापडला. कॅनेडियन फर्म लुकारा डायमंड 2492 कॅरेटचा दगड आहे. एक्स रे ट्रान्समिशन तंत्रज्ञानाचा वापर करून कॅनेडियन कंपनी लुकारा यांनी दिलेल्या निवेदनात कंपनी ईशान्य बोत्सवानामधील कोरोवा डायमंड खाणीमध्ये हिरा शोधण्यात यशस्वी झाली आणि तो आपला हिरा शोधला आणि जगातला सगळ्यात दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा हिरा आहे हे सुद्धा माहित असणं गरजेचं आहे. आणि तो कॅरेट किती मित्रांनो? 2492 कॅरेटचा आहे, म्हणजे सर्वात मोठा कॅरेट आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, 13वा प्रश्न मित्रांनो, चांद्रयान 3च्या यशस्वी लँडिंगला 23 ऑगस्ट रोजी किती वर्ष पूर्ण झाले? सर हा साधारण प्रश्न हो, पण महत्वाचा आहे मित्रांनो. 1 वर्ष पूर्ण झालेले आहेत, है ना. मग काय हा प्रश्न महत्वाचा काय? ऍक्च्युली 23 ऑगस्ट 2024 रोजी लक्षात ठेवा 1 वर्ष पूर्ण झालेले आहेत, बरोबर आहे. मग चांद्रयान 3 ला लँडिंगला 1 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आपण काय केलं ह्याचा दिवस लक्षात ठेवा, स्पेस डे आपण पाळला, ठीक आहे. आणि हे जे संचालक कोण होतं ते सुद्धा महत्वाचे आहे, लक्षात ठेवा. पी है ना, वीरा मेथुवेलम, वीरा मेथुवेलम लक्षात ठेवा, ठीक आहे, है ना, ओके. हा, लँडिंग पॉइंटला देण्यात आलेली नावे ते पण महत्वाचं आहे. चांद्रयान 1च्या जवाहर पॉइंट लक्षात ठेवा, हे सगळे पॉइंट लक्षात ठेवा, है ना. चांद्रयान 2च्या तिरंगा पॉइंट लक्षात ठेवा आणि मित्रांनो चांद्रयान 3च्या शिवशक्ती पॉइंट आहे, लक्षात ठेवा, शिवशक्ती पॉइंट आहे. हे 3 नावं लक्षात असणं आपल्याला महत्वाचं आहे. मग चांद्रयान 1 कधी गेला? 22 ऑक्टोबर 2008 ला, हो की नाही? मग दुसरा, ठीक आहे, जर दुसरा बघितला 22 जुलै 2019 ला, हो ना. आणि तिसरा लँडिंग केव्हा केला? 14 जुलै 2023 ला, है ना. आणि 23 ऑगस्टला पोहोचला, म्हणून त्याला 1 वर्ष पूर्ण झाले. आणि आणखी एक पॉईंट एक्स्ट्रा घेऊन टाकतो ना, आदित्य L1 घेऊन टाकू का? हो घेऊन टाका, कारण की त्या सोबत आहे ना, ठीक आहे. आदित्य L1 2 September 2003 ला, 23 ला, सॉरी, आहे की नाही? सगळे पॉईंट कव्हर करण्याचं काम करायचं मित्रांनो, जेणेकरून आपल्या प्रत्येक प्रश्न कळणं गरजेचं असतं, बस बाकी काहीच नाही मित्रांनो. हा चला पुढचा प्रश्न, कालचा प्रश्न, डहाणू जवळ वाढवण बंदराचे भूमिपूजन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केव्हा केले जाणार आहे असा प्रश्न होता मित्रांनो. उत्तर काय? 29 ऑगस्ट रोजी केले जाणार आहे. आणि आजचा लास्टचा प्रश्न, तुम्हाला उत्तर लगेच सापेल, लगेच कमेंट बॉक्स करा. महत्वाचा प्रश्न लक्षात ठेवा, काय आहे? साईनाथ पारधी हा कुस्तीपटू कोणत्या राज्याचा आहे? महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक आणि काय आंध्र प्रदेश. 4 ऑप्शन्स आपल्या समोर. साईनाथ पारधी हा कोणत्या राज्याचा खेळाडू आहे? महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंटमध्ये की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो सर्वच्या सर्व प्रश्न आपण घेतलेत, 15 महत्वाचे प्रश्न जे आपल्याला अभ्यासाला, ताकदीला आणि मदत होईल आपल्याकडून, ठीक आहे. आणि मित्रांनो सर्वच्या सर्व प्रश्न महत्वाचे आहेत आणि उद्या ह्याच टायमाला ह्याच वेळेस भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.